आज सर्वप्रथम मी पत्रकार संरक्षण समितीचा देगलूर तालुका अध्यक्ष या नात्याने अ, छत्तीसगडमध्ये बिजापूर या गावात ज्या मुकेश नावाच्या पत्रकाराची हत्या झालेली आहे, त्या हत्येचा सर्वप्रथम मी पत्रकार संरक्षण समिती देगलूरचा तालुका अध्यक्ष या नात्याने त्या घटनेची निंदा करतो, जाहीर निषेध करतो. आणि आमच्या आज देगलूर पत्रकार संरक्षण समितीतर्फे व देगलूर येथील सर्व पत्रकारांच्या वतीने आम्ही उपजिल्हाधिकारी मार्फत महामहिम अ, गृहमंत्री यांना एक निवे निवेदन दिलेलं आहे की मुकेश यांच्या परिवाराला अ, त्यांची मुकेशची जी हत्या करण्यात आलेली आहे त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी व मुकेश यांच्या परिवाराला काही ना काही शासनाने आर्थिक मदत करून त्यांना एक आधार या- देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि जर ही मागणी शासनामार्फत जर पूर्ण होत नसेल तर आम्ही पत्रकार संरक्षण समितीतर्फे लवकर लवकरच एक जन आंदोलन उभा करू असंच मी एवढं सांगतो. आणि या हत्येचा मी पुन्हा एकदा तीव्र निषेध व्यक्त करतो.
इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं प्रथम त्या पत्रकाराची अमानुषपणे हत्या करण्यात आली त्यांना श्रद्धांजली देतो. तसेच आज पत्रकारावर अनेकदा हल्ले होत आहेत, ते पत्रकार जीवाची आपल्या मूळबाळाची पर्वा न करता आज रात्र अहोरात्र ज्या सत्यासाठी भांडतात त्या सत्याचा खून करण्यात आला आहे आज. आणि त्याचप्रमाणे आज देगलूर पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना जे आरोपी आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे व त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे असं देगलूर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
छोटंसं व्हिडिओ बंद करा.